नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने नुकतंच दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी दुष्काळग्रस्त जिल्ह्यांसाठी दुष्काळ निधी मंजूर केलेला आहे. याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शासन निर्णयामध्ये असं सांगितलं आहे की वर्धा जिल्ह्यातील आर्वी उपविभाग माहे ऑगस्ट 2024 या कालावधीत ढगाळ वातावरणामुळे संत्रावर्गीय फळपिकांचे फळगळतीमुळे झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर यांनी 1084.98 लक्ष इतका, तसेच अमरावती विभाग अमरावती, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे संत्रावर्गीय फळपिकांचे फळगळतीमुळे झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांनी 10 लक्ष इतका निधी मागणी केल्यानुसार एकूण 16,583.08 लक्ष अक्षरे रुपये 165 कोटी 83 लक्ष 8 हजार फक्त इतका निधी एक वेळची विशेष बाब म्हणून मदत देण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे.
रुपये 15,498.
या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्राचे दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्वनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन म 11 यांनी हा निधी वितरित करावा. संदर्भाधीन अनुक्रमांक 4 येथे नमूद दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीत वर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. तथापि सदरच्या हंगामामध्ये यापूर्वी शेतपिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 1/1/2024 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसीलदार व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्ष काळजी घ्यावी. वरील निधीस खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तींचे पूर्तता होत असल्याची खात्री व संबंधितांनी करावी. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमन केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वगळती वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमन कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेख निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखपाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा व उपलब्ध करून दिलेल्या उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयोगिता प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासन सादर करण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त यांची राहील. वरील प्रयोजनासाठी प्रधान लेखाशीर्ष मागणी क्र. C 6 मुख्य लेखाशीर्ष 2245 नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी अर्थसहाय्य 2 पूर, चक्रीवादळे इत्यादी 101 अनुग्रह सहाय्य राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानव व्यतिरिक्त खर्च नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानीकरिता शेतकऱ्यांना सहाय्य अनिवार्य सहाय्यक अनुदान अंतर्गत सोबतच्या विवरणपत्रात दर्शवल्याप्रमाणे खर्च करण्यात यावा. सदरचा खर्च आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये उपलब्ध असलेल्या निधीमधून पुनर्नियोजनाद्वारे उपलब्ध केलेल्या निधीमधून खर्च करण्यात यावा. आता तुम्ही जिल्हानिहाय निधी पाहू शकता. अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.